नमस्कार, आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र, पीक विम्याचे 83 कोटी रुपये 1.25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र, यावर्षी पीक विम्याच्या नुकसान भरपाईवरून शेतकऱ्यांसह लोकप्रतिनिधी अनेकदा आक्रमक झाल्याचं आपण बघितलेलं आहे. मात्र सर्वसाधारण पीक विमा मिळाला नाही. तरीही काढणी पश्चात नुकसान, स्थानिक आपत्तीतील नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर मंजूर झालेल्या क्लेमपोटी 1.23 लाख शेतकऱ्यांना 83 कोटी 65 लाख रुपये वाटप झाले आहे. अजूनपर्यंत 25 हजारावर शेतकरीसुद्धा शिल्लक आहे. हिंगोली जिल्ह्यात 2023च्या खरीप हंगामात निसर्गाने साथ न दिल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला. सुरुवातीलाच अतिवृष्टी झाली, त्यानंतर मध्येच पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांची पिके वाळू लागली होती. पुन्हा अतिवृष्टी झाल्याने पिके थेट पाण्याखाली गेली. त्यानंतर पुन्हा काढणीत पावसाने घाण केल्याने शेतकऱ्यांचे सोयाबीन हातचे गेले. या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित असे उत्पन्न झाले नाही. परिणामी शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्याच्या तक्रारी कंपनीकडे ऑनलाईन पद्धतीने केल्या, अशा शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळत नव्हती. यासाठीही कंपनीची चालढकल सुरू होती. मात्र शेतकऱ्यांचा भावनेचा उद्रेक होण्याची शक्यता दिसू लागताच कंपनी व कृषी विभागही जागा झाला. पीक विमा अदा करणे सुरू झाले. सोबतच 83 कोटी रुपयांचे वाटप सुद्धा करण्यात आलेले आहे. यामध्ये खरीप 2023मध्ये काढणी पश्चातही पीक नुकसान झाल्याच्या 9512 तक्रारी होत्या. यात औंढा तालुक्यात 2220, वसमत तालुक्यात 3169, हिंगोली तालुक्यात 1111, कळमपुरी या तालुक्यात 1417, सेनगाव या तालुक्यात 1595 यांचा समावेश आहे. यातील 8621 जणांच्या खात्यावर विम्याची रक्कमसुद्धा जमा झाली आहे. यात औंढा तालुक्यात 1805 जणांना 1.29 कोटी, वसमतला 2816 जणांना 2.78 कोटी, हिंगोलीत 1046 जणांना 88.79 लाख, कळमपुरीत 1325 जणांना 1.67 कोटी, सेनगावात 1629 जणांना 1.78 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. आणि सोबतच रब्बी हंगामात सुद्धा तक्रारी करण्यात आलेल्या आहे. यामध्ये 2023-24च्या रब्बी हंगामातही स्थानिक आपत्तीत 5877 तर काढणी पश्चात नुकसानीच्या 7228 तक्रारी आहेत. या स्थानिकामध्ये औंढा तालुक्यात 1880, वसमत तालुक्यात 980, हिंगोली तालुक्यामध्ये 297, कळमपुरी तालुक्यात 2312, सेनगाव तालुक्यात 408 अशा तक्रारी आहेत. तर काढणी पश्चात औंढा तालुक्यात 2553, वसमत तालुक्यात वसमत तालुक्यात 217, हिंगोली तालुक्यात 399, कळमपुरी तालुक्यामध्ये 3723, सेनगाव तालुक्यात 336 अशा एकूण 7228 तक्रारी विमा कंपनीकडे ऑनलाईन सादर झाल्या आहेत.